परभणी जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार babajani durrani यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. त्यांनी संभाजीनगरमध्ये जाऊन शरद पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश केलाय. babajani durrani यांचा पक्षप्रवेश हा अजित पवारांसाठी मोठा धक्का मानला जातोय. दोन दिवसांपूर्वी जयंत पाटील परभणीच्या दौऱ्यावर गेले होते. या दौऱ्यात त्यांनी babajani durrani यांच्याशी बंद दाराआड चर्चा केली. त्यानंतर दुर्रानी यांच्या पक्षप्रवेशाच्या हालचालींना वेग आला. सुरुवातीला ही भेट केवळ स्नेहभोजनासाठी होती, यात कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असा दावा दुर्रानी यांच्याकडून करण्यात आला. पण आज अखेर त्यांनी अजित पवारांचं घड्याळ काढून टाकत हाती तुतारी घेतली आहे. शरद पवारांना सोडून गेलेले अनेक पाहिले, ते पुन्हा विधानभवनात दिसले नाहीत, ते शून्य झाले. बरं झालं मी शून्य होण्याआधी परत आलो, असं विधान दुर्रानी यांनी पक्षप्रवेशाच्या वेळी केलं. त्यामुळं लोकसभेच्या आधी निलेश लंकेंनंतर आता विधानसभेच्या आधी दुर्रानी यांच्या रूपात अजित पवारांचा पहिला आमदार फुटलाय. पण या एका प्रवेशामुळं अजित पवार गट वैचारिकदृष्ट्या बॅकफुटला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवाय आगामी काळात अजित पवार गटाची गळती आणखी वाढणार असल्याचंही बोललं जात आहे. पण babajani durrani यांनी अजित पवारांची साथ का सोडली? ते नक्की आहेत कोण? त्यांची राजकीय ताकद काय? आणि एका पक्षप्रवेशामुळं अजित पवार गटाला कसं डॅमेज होऊ शकतं, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी babajani durrani यांचा पक्षप्रवेश का झाला ते बघूयात. babajani durrani हे मागच्या काही दिवसांपासून महायुतीत अस्वस्थ होते. ते लोकसभा निवडणुकीत देखील फारसे ॲक्टिव्ह दिसले नाहीत. पक्षाकडून त्यांना डावलल्याची चर्चा होती. अलीकडेच पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत ते अजित पवार गटाकडून इच्छुक होते. मुस्लिम चेहरा म्हणून त्यांना संधी दिली जाईल असंही बोललं जात होतं. मात्र अजित पवारांनी त्यांना संधी दिली नाही. त्यांच्याऐवजी परभणीतून राजेश विटेकर यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. राजेश विटेकर हे babajani durrani यांचे कट्टर विरोधक मानले जातात. यापूर्वी अनेकदा या दोन्ही नेत्यांमधील मतभेद चव्हाट्यावर आले होते. अशा दुर्रानी हे विधान परिषदेतले विद्यमान आमदार असताना अजित पवारांनी विटेकरांना संधी दिल्यानं दुर्रानी नाराज झाले होते. आज दुर्रानी यांच्या विधान परिषद आमदारकीचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याचं बोललं जात आहे. आता दुर्रानी गेल्या काही दिवसांपासून पाथरी विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीची तयारी करतायत. पण युतीत ही जागा भाजपकडे. गेल्या निवडणुकीत भाजपकडून इथे मोहन फड यांनी निवडणूक लढवली होती, पण त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. या जागेवर आता शिंदेंच्या शिवसेनेने देखील दावा केलाय. इथून शिंदेंच्या शिवसेनेचे सईद खान निवडणुकीची तयारी करतायत. काही दिवसांपूर्वी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाथरीची जागा विधानसभेला सोडवून घेऊ असं आश्वासन सईद खान यांना दिलंय. त्यांनी या मतदारसंघात आजीबाजी पदाधिकारी, नगरसेवक, सरपंचांचा पक्षप्रवेश घडवून आणलाय. ते आक्रमकपणे इथे आपली ताकद वाढवताना दिसतायत. त्यामुळे ही जागा शिंदेंच्या शिवसेनेला सुटली तर इथून babajani durrani यांचा पत्ता कट होणं कन्फर्म होतं. आधी विधान परिषद आणि आता विधानसभेला देखील त्यांना डावललं जाण्याची शक्यता होती.
ही राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन दुर्रानी यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याचं बोललं जातंय. त्यामुळं पाथरीतून दुर्रानी हे शरद पवार गटाचे उमेदवार असू शकतात. पण इथे सध्या काँग्रेसचे सुरेश वरपुडकर विद्यमान आमदार आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीच्या सूत्रानुसार ही जागा काँग्रेसलाच मिळण्याची शक्यता दाट आहे. शिवाय वरपुडकर हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांचे सगळ्याच पक्षातील नेत्यांशी चांगले संबंध आहेत. त्यामुळं त्यांचं तिकीट कापण्याची शक्यता फारच कमी दिसते. अशात आता दुर्रानी यांनी शरद पवार गटात प्रवेश करून पाथरी विधानसभा मतदारसंघावर दावा सांगितलाय. त्यामुळं येत्या काळात पाथरीच्या जागेवरून महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडू शकते असं देखील बोललं जातं. आता babajani durrani नक्की कोण आहेत ते बघूयात. babajani durrani हे शरद पवारांचे कट्टर समर्थक मानले जातात. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शरद पवारांनी पुलोदचा प्रयोग केला होता. त्यांनी काँग्रेसच्या चाळीस आमदारांसह बाहेर पडून वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडलं होतं. सरकारमधून बाहेर पडल्यानंतर त्यांनी समाजवादी काँग्रेसची स्थापना केली होती. हा पक्ष एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे शहाऐंशी पर्यंत अस्तित्वात होता. याच काळात दुर्रानी यांची शरद पवारांसोबत जवळीक वाढत गेली. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते सातत्यानं शरद पवारांबरोबर राहिले. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शरद पवारांनी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी सोनिया गांधींच्या विदेशी मुद्द्याला विरोध करत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. पवार पुन्हा एकदा काँग्रेसपासून वेगळे झाले. पवारांच्या या राजकीय चढ उतारात प्रत्येक वेळी कट्टर समर्थक म्हणून babajani durrani त्यांच्या सोबतच राहिले. दरम्यानच्या काळात त्यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघात आपली राजकीय ताकद वाढवली. पाथरी नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांनी यश मिळवत राष्ट्रवादीला वाढवण्याचं काम केलं. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून पाथरी नगरपालिका आणि पंचायत समितीवर त्यांचाच कायम दबदबा राहिलाय. दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादीनं पहिल्यांदा त्यांना पाथरी विधानसभेतून उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत त्यांनी शिवसेनेच्या हरिभाऊ लहाने यांचा सहा हजार चारशे सत्तर मतांनी पराभव केला होता. दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांना राष्ट्रवादीनं पुन्हा एकदा संधी दिली, पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. शिवसेनेच्या मीरा रेंगे यांनी त्यांचा पराभव केला होता. पण पवारांनी दुर्रानी यांना फार काळ सत्तेपासून दूर ठेवलं नाही. दोन हजार बारा मध्ये त्यांनी परभणी हिंगोली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदारसंघातून त्यांना आमदार केलं. पुढे दोन हजार अठरा मध्येही पवारांनी त्यांना राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून संधी दिली. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर दुर्रानी यांनी पहिल्यांदा शरद पवारांची साथ सोडली. त्यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला. या बदल्यात अजित पवार त्यांना पुन्हा विधान परिषदेवर संधी देतील असं बोललं जात होतं. मात्र अजित पवारांनी त्यांना संधी दिली नाही. अखेर दुर्रानी यांनी पुन्हा शरद पवार गटात प्रवेश केलाय. पण दुर्रानींचा हा पक्षप्रवेश अजित पवारांना बॅकफूटवर घेऊन जाऊ शकतो असं बोललं जातंय. याचं कारण म्हणजे अजित पवारांनी महायुतीला साथ दिली असली तरी युतीच्या मतदारांनी त्यांना अद्याप स्वीकारलेलं दिसत नाहीये.
लोकसभेत त्यांना मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. आता अल्पसंख्याक चेहरा असलेल्या जुन्या जाणत्या नेत्यानं अजित पवारांची साथ सोडल्यानं ही बाब अजित पवारांना बॅकफूटवर घेऊन जाऊ शकते असं म्हटलं जातं. युतीसोबत गेल्यानंतर अजित पवारांनी आपल्या राजकारणाची लाईन शाहू फुले आंबेडकर अशीच ठेवली आहे, पण त्यांच्या वेगळ्या भूमिकेमुळं दलित आणि मुस्लिम समाज त्यांच्यावर नाराज झाल्याचं बोललं जातं. ही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून केला जातोय, मात्र त्यांना यात फारसं यश येत नसल्याचं दिसतंय. शिंदे आणि भाजपच्या आक्रमक हिंदुत्वामुळं अजित पवारांना आपली व्होट बँक टिकवून ठेवता येत नाहीये. अशात आता दुर्रानी यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्यानं याचा तोटा अजित पवारांना बसण्याची शक्यता आहे. सध्या त्यांच्याकडं नवाब मलिक आणि बाबा सिद्दीकींसारखे अल्पसंख्याक चेहरे आहेत, मात्र त्यांचा फारसा फायदा अजित पवारांना होताना दिसत नाहीये. मलिक यांच्यावर आर्थिक गैरव्यवहार आणि दहशतवाद्यांशी कनेक्शन असल्याचे आरोप आहेत, त्यामुळे त्यांना अल्पसंख्याकांचा चेहरा म्हणून पुढे करता येत नाहीये. तर बाबा सिद्दीकी हे अल्पसंख्याक समाजात फारसे अपील होत नसल्याचंही दिसतं. आता विधानसभेआधी अजित पवार गटाचा पहिला आमदार फुटल्यानं पक्षाला आणखी गळती लागण्याची शक्यता वर्तवली जाते. अनेक माजी आजी आमदार शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याचंही बोललं जातं. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटाला मोठं खिंडार पडेल असं बोललं जात होतं, मात्र तसं काही झालं नाही. सगळेच आमदार एकाच वेळी शरद पवार गटात गेले तर लोकसभेला असलेली सहानुभूतीची लाट कमी होऊ शकते. त्यामुळे शरद पवारांनी पक्षप्रवेशांचा एक वेगळा पॅटर्न राज्यात राबवत असल्याची चर्चा आहे. थेट आमदारांना पक्षात घेण्याऐवजी आधी तिथले पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक आणि माजी आमदारांना पक्षात घ्यायचं, त्यानंतर सगळ्यात शेवटी विद्यमान आमदारांवर डाव टाकायचा असा पवारांचा पॅटर्न असल्याची चर्चा आहे. आता दुर्रानी यांच्या रूपात अजित पवारांचा पहिला आमदार फुटलाय. यानंतर ही गळती आणखी वाढेल असं बोललं जात आहे. त्या अनुषंगानं भेटीगाठी देखील वाढल्या आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर अजित पवार गटाचे दिलीप बनकर, नितीन पवार आणि बबनराव शिंदे यांनी जयंत पाटील यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. अलीकडे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी देखील खासदार अमोल कोल्हे यांच्या घरी शरद पवारांची भेट घेतली होती. या व्यतिरिक्त नरहरी झिरवळ, दिलीप वळसे पाटील, धर्मराव बाबा आत्राम, प्रकाश सोळंके, बाळासाहेब आजबे असे आमदार देखील शरद पवारांच्या संपर्कात असल्याचं बोललं जातं. काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये शंभर कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी हाती तुतारी घेतली. त्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह दोन माजी महापौर आणि जवळपास वीस माजी नगरसेवकांनी शरद पवार गटात प्रवेश केला होता. यानंतर आता शरद पवारांनी आपला मोर्चा आजी माजी आमदारांकडे वळवल्याचं बोललं जातंय. त्याचाच एक भाग म्हणून दुर्रानी यांच्या पक्षप्रवेशाकडे पाहिलं जातं. babajani durrani यांच्या पक्षप्रवेशाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.